नमस्कार मंडळी, the one with art या माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. मंडळी, दिवाळी संपली, आज करतोय आपण एक नवीन प्रकार. आतापर्यंत मी पानांचे अनेक प्रकार केले आहेत, पाच ते सहा प्रकार केलेले आहेत. ते तुम्ही माझ्या प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकता, माझ्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये. आज आपण हे पान करतोय, हे थोडंसं वेगळ्या प्रकारचं पान आहे. आता लवकरच शिशिर ऋतूला सुरुवात होईल आणि झाडांची पानगळ सुरू होते आणि ती पानगळ जेव्हा होते तेव्हा काही पिवळे, काही हिरवे, काही पिवळे हिरवे या अशी पानं गळून पडतात झाडाची. आणि त्याच थीमवर आधारित आजचं हे पान मी करायला घेतलेलं आहे. बघूया कसं करायचं ते. याला मी पाच नंबरचे हे दोन हिरवे आणि पिवळ्या रंगाचे मोती घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही घेऊ शकता. आणि याला धागा घेतला आहे हा तीस नंबर. याला आपण काय करणार आहे, दोन हिरवे मोती आणि दोन पिवळे मोती असे चार मोती घेऊन हे या याच्यामध्ये ओवून घ्यायचे आहेत आणि एक चौकोन करून टाकायचं आहे. चार मोती घेतलेत आणि एक गाठ पाडायची आणि चौकोन तयार करायचा. आता ह्याच्यामध्ये एक प्रिकॉशन एक हे घ्यायचं आहे की यातला मधला भाग जो आहे हा मधला भाग करताना तिथे गाठ येणार नाही याची प्रिकॉशन घ्यायची. गाठ ही शक्यतोवर साईडला येईल हा प्रयत्न करायचा, नाही तर तुम्हाला गाठ ही बाहेर घ्यावी लागेल. त्याचं कारण असं की आपल्याला प्रत्येक मोत्यातून पुन्हा वायर नीडल घालायची आहे आणि ती शक्य होणार नाही. तर या हिरव्या आणि पिवळ्या रंगाचं एक आपण चौकोन करून घेतला आणि ही नीडल पुन्हा एकदा फिरवून घेऊ आणि ह्या हिरव्या दोन मोत्यांमधून आपण नीडल घेऊन येऊ. या हिरव्या मोत्यांमधून नीडल घेऊन येऊ आणि हा धागा एक आता कट करून टाकायचा. आता आपण काय करणार आहे, या ठिकाणी थोडीशी वेगळ्या प्रकारची वीण या ठिकाणी वापरणार आहे. आता धागा आपला हिरव्या मोत्यातून आला आहे म्हणून एक हिरवा आणि एक पिवळा असे दोन मोती घ्यायचेत.
दोन मोती घेऊन काय करायचं, ह्या पिवळ्या मोत्यातून नीडल टाकून घ्यायची. एका पिवळ्या मोत्यातून दोनपैकी नीडल टाकून घ्यायची. टाकल्यानंतर ही नीडल या हिरव्या मोत्यातून दोनपैकी एका हिरव्या मोत्यातून काढून घ्यायची. प्लस या वरच्याही हिरव्या मोत्यातून आपल्याला ही नीडल काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने ही एक लाईन तयार होईल. पुन्हा एक हिरवा आणि एक पिवळा असे दोन मोती ओवायचे आहेत. पुन्हा या पिवळ्या मोत्यात टाकायची आणि नीडल बाजूच्या हिरव्या मोत्यातून काढून दोन्ही हिरव्या मोत्यातून नीडल घेऊन घ्यायची. एक हा हिरवा मोती आणि एक प्लस वरचा हिरवा मोती अशी दोन मोत्यातून ही नीडल घेऊन टाकायची. अशा पद्धतीने ही सरळ आपली लाईन तयार होते. आता ह्या पानाकडे बघा, इथपर्यंत आपल्याला सेम करायचं आहे, म्हणजे सहा हिरवे मोती येईपर्यंत, हिरवे किंवा पिवळे. त्याच्यानंतर मोत्याचा सिक्वेन्स चेंज करायचा आहे. इथपर्यंत आपण एक हिरवा आणि एक पिवळा, एक हिरवा आणि एक पिवळा असा घेतला. सहा मोती झाल्यानंतर हिरव्यामधून वायर आल्यानंतर एक पिवळा आणि एक हिरवा असा सिक्वेन्स थोडा चेंज करायचा. कसं करायचं ते बघूया. आता दोन एक हिरवा सहा मोती होईपर्यंत आपल्याला तेच करून घ्यायचं आहे. तर पुन्हा एकदा बघा, हे हिरवा आणि पिवळा मोती घातला, या पिवळ्या मोत्यात नीडल टाकायची. पिवळ्या मोत्यात नीडल टाकून बाजूच्या हिरव्या मोत्यातून नीडल काढून घ्यायची. प्लस ह्या वरच्या हिरव्या मोत्यातूनही नीडल पास करून घ्यायची आणि वायर ओढून घ्यायची. पुन्हा एकदा एक हिरवा आणि एक पिवळा मोती घ्यायचा आपल्याला, हिरवा आणि पिवळा. पुन्हा सेम प्रोसेस, पिवळ्या मोत्यातून नीडल टाकायची आणि बाजूच्या दोन हिरव्या मोत्यातून घेऊन घ्यायची. आता या ठिकाणी सहा मोती आपले झालेले आहेत. सहा मोत्यानंतर आता मात्र पहिले पिवळा आणि नंतर हिरवा असे दोन मोती आपल्याला घालून घ्यायचे आहेत. नीडल पुन्हा त्याच पद्धतीने खाली न्यायची आणि खाली नेऊन बाजूच्या दोन मोत्यांमधून नीडल घेऊन घ्यायची.
आता ही लाईन अशाच पद्धतीने आपल्याला कॅरी आऊट करायची आहे. या ठिकाणी तीन हिरवे, त्यानंतर पिवळा हिरवा, त्यानंतर चार हिरवे, नंतर हिर पिवळा हिरवा आणि नंतर सात, असे हे तेवीस मोती आहेत. हे मोजून घ्यायचे, जेवढे आहेत हे मोजून घ्यायचे. मी तेवीस मोती घेतले आहेत तर तेवीस मोत्यांची ही लाईन करून घ्यायची. फक्त ही गॅप मी इथे तीन मोत्यांची सोडली आहे, इथे चार मोत्यांची सोडली आहे. तुम्ही तीन मोत्यांची सुद्धा सोडू शकता. आणि मी या ठिकाणी सात मोती घेतले आहेत. तर इथपर्यंत मी करून घेते, त्यानंतर तुम्हाला पुढची पुढचा भाग दाखवते. अशा पद्धतीने ही तेवीस मोत्यांची लाईन तयार झाली. आता आपण काय करणार आहे, टोकावरती दोन हिरवे मोती टाकून घ्यायचे आहेत. आता या ठिकाणी तुम्हाला एक छोटा मोतीसुद्धा यूज करता येते. याच्यामधला पहिला मोती सोडून द्यायचा आणि दुसऱ्या मोत्यातून निडल पास करायची. पास केल्यानंतर या पिवळ्या मोत्यातून आपल्याला निडल घेऊन जायची आहे. आता पिवळ्या मोत्यातून नेल्यानंतर बरोबर चार पिवळ्या मोत्यात आपल्याला निडल पुढे न्यायची आहे. अशा पद्धतीने आता याला उलटं करून घेऊ. आता काय करायचं आहे, आपल्याला क्रॉस स्टिच मेथडनी ही डिझाईन तयार करायची आहे. आता ही जी पद्धत आहे ही पद्धत फक्त सिंगल सिंगल मोत्यावरती केली. आता सेम आपल्याला दोन दोन मोत्यांवरती करायचं आहे. आता प्रिकॉशन काय घ्यायचे ते मी पुढे सांगते. तर आता या ठिकाणी आता दोन पिवळे मोती घ्यायचे आहेत, पिवळ्याच्या समोर दोन पिवळे. लक्षात ठेवा, हा देठाचा भाग, हा टोकाचा भाग. चार मोत्यांमधून निडल नेली, दोन पिवळ्या मोत्यांमधून पुन्हा पुढे पास करून घ्यायची. अशी दोन पिवळ्या मोत्यांमधून पास केली, पुन्हा दोन समोर दोन पिवळ्या मोत्यांमध्ये न्यायचे आणि पुन्हा दोन पिवळे मोती घालून घ्यायचे. पहिल्यांदा आपण पिवळी साईज क साईड करू आणि मग ग्रीन साईड करू. डिझाईन सेमच करायचं आहे, सेम टू सेम करायचं आहे, फक्त हिरव्याच्या ठिकाणी पिवळे आणि पिवळ्याच्या ठिकाणी हिरवे, एवढंच प्रिकॉशन आपल्याला घ्यायचं आहे. आता हा जो टोकाचा भाग आहे, शिरा कशा असतात, टोकाच्या भागाकडे वळत्या झालेल्या असतात. हा आपला टोकाचा भाग आहे आणि म्हणून हा हिरवा मोती इथे जो आहे या ठिकाणी एक पिवळा आणि एक हिरवा, म्हणजे ह्या शिरा अशा वर आलेल्या असल्या पाहिजेत. म्हणून या ठिकाणी आता मला एक हिरवा मोती घालायचा, एक पिवळा आणि एक हिरवा. एवढंच प्रिकॉशन घ्यायचं आहे ते की ते मोती आपले बरोबर एका लाईननी आले पाहिजेत.
बघा, हा हिरवा मोती आता इथे आला. तसंच ह्याचा हिरवा मोती म्हणजे या लाईनमधला हा हिरवा मोती या पिवळ्याच्या समोर आला पाहिजे, एक्झॅक्ट त्याच्या खाली जो पिवळा आहे त्याच्या लाईनमध्ये याचा हिरवा मोती या पिवळ्याच्या समोर. तर मी ही डिझाईन इथपर्यंत चार मोत्यांपर्यंत कंप्लीट करते. सेम प्रोसेस करायची आहे, दोन दोन मोती घालत न्यायचे आहेत आणि मग पुढचा भाग दाखवते. आता हे वर पाच मोती राहिलेले आहेत आपले, म्हणजे पाच मोती बाकी राहीपर्यंत आपल्याला ही डिझाईन इथून कंप्लीट करायची आहे. म्हणजे हिरव्यानंतर मी दोन पिवळे मोती घातले. आता काय करायचं, या पिवळ्या मोत्यामध्ये, या बाजूच्या पिवळ्या मोत्यामध्ये एक नीडल आपली टाकून घ्यायची आणि ह्या पिवळ्या मोत्यावरती पुन्हा पिवळ्याच मोत्यांचा एक चौकोन तयार करायचा. म्हणजे तीन मोती टाकायचे आहेत आपल्याला या कॉर्नरला, एक दोन आणि तीन. तीन मोती टाकून पुन्हा या पिवळ्या मोत्यातून नीडल टाकायची बघा, आणि इथून या पुढच्या दोन मोत्यात नीडल घेऊन जायची. आता आपली ही लाईन सुरू होईल. आता ह्या लाईनला सुरुवात करताना आपल्याला पुन्हा दोन पिवळे मोती घालायचे आहेत. पिवळे मोती घातल्यानंतर आता ही हिरवी लाईन आपल्याला अशी पुढे वाढवायची आहे, म्हणून आता आपल्या आपल्याला एक मोती हा हिरवा घालायला लागेल, एक पिवळा आणि एक हिरवा, एक पिवळा आणि एक हिरवा, म्हणजे ही लाईन अशी तिरपी सरळ पुढे आली पाहिजे. बघा, इथून काढलं आणि ह्या दोन मोत्यातून नीडल घेऊन जायची. त्याच पद्धतीने आपल्याला पुढे न्यायचं आहे. आता हा हिरवा मोती बरोबर ह्या पिवळ्याच्या पुढे येईल, ह्या पिवळ्याच्या पुढे, आणि हा इथे मात्र ह्या पिवळ्याच्या पुढे येणार, म्हणजे इथे हिरवा मोती येईल. तर आता मी इथपर्यंत करते आणि मग इथून पुढची स्टेप तुम्हाला दाखवते. बघा, ही लाईन आपली इथपर्यंत झाली आहे. आता आपल्याला हे परतून घ्यायचं आहे आणि हा पहिला मोती सोडून त्याच्या पुढच्या दोन मोत्यावरती पुन्हा ती डिझाईन आपल्याला सुरुवात करायची आहे. आपण दोन लाईन कंप्लीट केल्या, आता तिसरी लाईन कंप्लीट करायची. आता या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, जर ही साईड पाहिली तर या ठिकाणी तीन हिरवे मोती आले आहेत, या ठिकाणी पाच आले आहेत आणि या ठिकाणी सहा आले आहेत. म्हणजे आपल्याला ह्यानुसार आपल्याला ही डिझाईन लक्षात ठेवायला लागेल. आणि टोकाकडच्या भागात तीन मोती आहेत आणि मग मणी वाढले आहेत हिरवे मोती, तर तेवढं लक्षात ठेवायचं. आता या ठिकाणी बघा, हे या हिरव्या मोत्यात आपली नीडल आली आहे, म्हणून आपण आता हे परतून घेऊ. आणि आत्ता ह्या लाईनमध्ये मात्र आपल्याला दोन पिवळेच मोती घालायचे आहेत.
हे मोती लक्षात ठेवायची की आपण किती घालायचे आहेत. आता म्हणून वरची लाईन आपली कंप्लीट झाली. आता आपल्याला खालच्या लाईनमध्ये हिरवे मोती वाढवायचे आहेत. सेम प्रोसेस आहे. या ठिकाणी पुन्हा दोन पिवळे मोती टाकून घ्यायचे आहेत. इथे सुद्धा पुन्हा दोन पिवळे, या ठिकाणी मात्र एक हिरवा येईल आणि एक पिवळा मोती येईल. बरोबर ह्या मोत्याच्या पुढे एक मोती घ्यायचा. आता या ठिकाणी एक हिरवा येईल. अशाच पद्धतीने आपल्याला हे इथपर्यंत करायचं आहे, एक मोती राहीपर्यंत, इथपर्यंत. आणि मग पुढची स्टेप ते इथपर्यंत मी करून घेते, मग तुम्हाला दाखवते. आपण ही नीडल अशी फिरवून इथून या पुढच्या दोन मोत्यांमध्ये काढून घेतली. आता इथे पुन्हा दोन पिवळे मोती सेम पद्धतीने. ही आपली एक दोन तीन आणि ही चौथी लाईन आहे. पुन्हा आता इथपर्यंत आपल्याला तसंच करत न्यायचं आहे. या ठिकाणी एक हिरवा मोती येईल, या ठिकाणी एक हिरवा मोती येईल, या ठिकाणी एक हिरवा मोती येईल आणि इथपर्यंत आपल्याला ही डिझाईन करत न्यायची आहे. तर एवढी ही लाईन मी कंप्लीट करते आणि मग तुम्हाला पुढची स्टेप दाखवते. बघा, नीडल इथपर्यंत आली, आपण इथपर्यंत करून घेतलं. आता पुन्हा तीन मोत्यातून आपल्याला खाली जायचं आहे. तीन मोत्यातून खाली जाऊन या ठिकाणी आता आपल्याला पाच मोती होईपर्यंत ही पाच मोती पिवळ्या रंगाचे होईपर्यंत सेम डिझाईन फॉलो करायचं आहे. पुन्हा दोन मोती, तर या ठिकाणी पाच मोती कंप्लीट झाले. इथे सहा मोती पाहिजे, इथे तीन पाहिजे, म्हणून ही ह्या दोन लाईन आपल्या कंप्लीट झाल्या. म्हणून आपल्याला इथे फक्त पिवळ्याच रंगाचे मोती घालायचे आहेत. दोन पिवळ्या रंगाचे मोती घातलेत मी आणि हे दोन पिवळ्या रंगाचे मोती झालेत. आता पुढे आपल्याला इथे मोती सहा पाहिजेत, म्हणून या ठिकाणी एक हिरवा मोती आपल्याला लागेल की ही लाईन आपली कंप्लीट झाली. आणि ही लाईन कंप्लीट झाली की पुढच्या लाईनमध्ये मात्र आपल्याला पूर्णच्या पूर्ण पिवळ्या रंगाचेच मोती घालायचे आहेत. आता ही लाईन कंप्लीट करताना थोडंसं टोकावरती चेंज आहे, तर ते कसं आहे ते बघा. आता या ठिकाणी आपण पिवळे मोती घालून घेऊ.
आता दोन पिवळे मोती घालायचेत आणि आपल्याला तीन पाहिजेत, तर दोन पिवळे मोती घातले की काय करायचं ते बघा. या ठिकाणी आपण दोन पिवळे मोती घातलेत. आता आपल्याला काय करायचं आहे, ही नीडल पुढे न नेता आपल्याला या ठिकाणी या मोत्यात नीडल टाकायची आहे. पुढे न नेता या बाजूच्या मोत्यात नीडल टाकायची आहे आणि तिथे एक पिवळ्या रंगाचा चौकोन करायचा आहे. एक, दोन आणि तीन. पुन्हा या पिवळ्या रंगाच्या मोत्यात टाकायचं. त्यानंतर आता पूर्ण पिवळ्या रंगाची एक लाईन आपल्याला पूर्ण करायची की हा आपला कंप्लीट झाला. इथपर्यंत हे करून घ्यायचा. तर मी ते करून घेते. पानाची एक साईड आपली कंप्लीट झाली आहे. आता आपल्याला एक्झॅक्टली अशीच साईड या बाजूला हिरव्या रंगाची करायची. फक्त चेंज असा असेल की हिरव्याच्या ठिकाणी पिवळे मोती असतील आणि पिवळ्याच्या ठिकाणी हिरवे मोती असतील. तर नीडल आपल्याला ह्या मोत्यापर्यंत घेऊन जायची आहे आणि ह्या मोत्यापासून सुरुवात करायची आहे. तर ही नीडल फिरवत न्यायची, सरळ न्यायची नाही. मी नीडल तिथपर्यंत घेऊन येते आणि बरोबर याच्या समोरासमोर ही नीडल आली पाहिजे, हे प्रिकॉशन घ्यायचे. आता ह्या हिरव्या मोत्यामध्ये आपण नीडल घेऊन येऊ की आपलं काम झालं. आता बरोबर याच पद्धतीने इकडच्या बाजूने जशा जसे पिवळे मोती आहेत अगदी असंच्या असं पाहून या बाजूला करून घ्यायचं. या ठिकाणी आता आपल्याला काय करावं लागेल, चार हिरवे मोती घालून घ्यायचे. मधल्या लाईनमधून दोन तीनदा वायर गेल्यामुळे थोडासा त्रास होतो, म्हणून नीडल थोडीशी बारीक घ्यायची. आता बघा या ठिकाणी ही लाईन करतोय आपण, ही लाईन करतोय. तर या ठिकाणी पुन्हा दोन हिरवे मोती, त्यानंतर एक पिवळा मोती आपल्याला टाकायचा आहे. आता या ठिकाणी बरोबर या पिवळ्याच्या समोर हे चार हिरवे झाले. या ठिकाणी एक पिवळा मोती लागेल, या ठिकाणी एक हिरवा मोती लागेल. आता सेम पद्धतीने करत जायचं. तर या ठिकाणी ब बघा, आता हिरवे मोती येतील या ठिकाणी, इकडे पिवळे आलेत आणि या बाजूला हिरवे येतील. तर ह्याच पद्धतीने आपल्याला पुढे करत न्यायचं आहे. आता ह्या पिवळ्याच्या लाईनमध्ये पिवळे लाईन पिवळे मोती येतील आणि हिरव्याच्या लाईनमध्ये हिरवे मोती येतील. पिवळ्याची बरोबर अशी तिरपी लाईन आपल्याला करायची आहे. तर हे असंच्या असं रिपीट करायचं आहे. तर मी हे करून घेते आणि मग फायनल प्रॉडक्ट तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने हे सुंदरसं पान तयार झालं आहे. आता या पानाचं वैशिष्ट्य असं की पान अगदी असं सपाट राहतं जमीन लेवलला. आतापर्यंत काही पानं केली ती अशी थोडी वाकडी करू शकत होतो. आता ह्या पानाचा उपयोग काय करायचा हे तुम्ही मला कळवायचं आहे आणि कॉमेंटमध्ये ते नक्की लिहा, मला खूप आनंद होईल. काय होतं की क कलाकृती शेअर केल्यानंतर त्याच्यावरती क तुम्ही जर लिहिलं, तुमच्या कल्पना मांडल्या तर मला आणखी हुरूप येतो, प्रेरणा मिळते आणि जेणेकरून ती डिझाईन पुढे वाढवता येते. तर ह्या पानाचा उपयोग तुम्ही कुठे करणार मला नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. जे चॅनलला नवीन असतील त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. ही पानं मी अशी करून घेतलेली आहेत. आता याचा उपयोग काय करायचा ते मला कळवा.
भेटूया अशाच नवनवीन कलाकृतीसोबत. तोपर्यंत धन्यवाद आणि नमस्कार.